हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आता इथे वेळ झालेली आहे, संध्याकाळच्या 5 वाजलेले आहेत आणि वैभव पण शाळेतून आलेला आहे आणि अनुष्काचा पण दिवसभर अभ्यासच चालू होता, कारण की तिचे एक्झाम चालू आहेत. आणि आता इथे मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, तर त्या अगोदर मी इथे जे गॅस स्टोव आहे तो पुसून घेते आणि किचन काउंटर पण स्वच्छ पुसून घेते. आणि जे काही दुपारच्या स्वयंपाकाचे भांडे वगैरे होते आणि जेवण वगैरे केलेले होते, तर ते सगळे मी वॉश बेसिनमध्ये ठेवले आहेत, तर ते पण घासून घेते. आणि आता थोड्या वेळापूर्वीच साहेबांचा फोन आला होता, त्यांची सुट्टी झालेली आहे, पण ते घनसोलीला जाणार आहेत आणि तिथून म्हणजे माझ्या सासूबाईंनी ना गावाकडून हरभऱ्याची भाजी पाठवून दिली होती माझ्या नंदेजवळ. तर म्हणजे माझ्या नणंदबाई गावाला गेल्या होत्या, तर त्यांच्या हातात हरभऱ्याची भाजी पाठवून दिली होती. तर ती भाजी घेण्यासाठी साहेब घनसोलीला जाणार आहेत आणि तिकडे जाऊन भाजी घेऊन पुन्हा रिटर्न येण्यासाठी म्हणजे त्यांना उशीर होईल थोडाफार आणि 5:48ची गाडी पकडणार आहेत ते, त्यामुळं ती एकदम स्लो गाडी आहे, त्यामुळं भरपूर उशीर होईल असं सांगितलं आहे. तर म्हणजे 7, 7:15 होतील. आता रोज कसं 6ला घरी येतात साहेब, पण आज मात्र 7:15 होतील घरी यायला. तर त्यामुळंच मग मी आज थोडंसं उशिरा स्वयंपाकाला सुरुवात केली, कारण की साहेब रोज 6 वाजेपर्यंत येतात, तर 6 वाजेपर्यंत स्वयंपाक डन झाला पाहिजे माझा, असं असतं. पण आज उशिरा येणार आहेत, त्यामुळं मग आज थोडंसं उशिराच सुरुवात केली आणि 7च्या आतमध्ये स्वयंपाक माझा पूर्ण झाला पाहिजे अशा ह्याच्यात मी करत आहे काम. आणि तसं तर मी आता फक्त डाळ आणि भातच बनवणार आहे आणि भाकरी वगैरे करून घेणार आहे. बाकी सुकी भाजी म्हणल्यावरती ते जेव्हा साहेब घरी येतील तेव्हाच मी बनवेन, कारण की हरभऱ्याची भाजी आहे ना, ती एकमेव अशी भाजी आहे की आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना ती भाजी आवडते. हां, म्हणजे आम्हा चौघांना पण ती भाजी आवडते. नाहीतर बाकी सगळ्या भाज्या म्हणल्या ना तर मग ते काय शेपू म्हणा, मेथी म्हणा, एकाला आवडतं एकाला नाही आवडत असं असतं. पण ही एकमेव अशी भाजी आहे की ती सगळ्यांना आवडते. आणि एवढं पण की ही भाजी जर रोजच्या रोज जरी बनवली ना तरीसुद्धा सगळ्यांना आवडते ही भाजी, म्हणजे कंटाळा येत नाही कोणालाच या भाजीचा. त्यामुळं आता साहेब जेव्हा येतील तेव्हा मी सुकी भाजी बनवून घेईन आणि भाकरी वगैरे डाळ भात वगैरे लगेच तयार करून घेते. आणि डाळ भात मात्र मी कधीही टोपामध्ये वगैरे बनवत नाही किंवा सिंगल सिंगल कधी शिजवत नाही. आणि तसं तर हा जो छोटासा कुकर आहे ना, हा जवळजवळ 2014मध्ये घेतलेला होता, तर तेव्हापासूनचा हा कुकर आहे. आणि आता सध्या मोठा कुकर घेतला होता मी, कारण की साहेबच म्हणले की मोठाच कुकर घे डायरेक्टली, छोटा कशाला घेतेस उगाच, कारण की आता मुलं पण मोठी झालेत, त्यामुळं मोठा कुकर घे. पण तो मोठा कुकर घेऊनही काही फायदा नाही, कारण मोठा कुकर मी जास्ती वापरत नाही. कधीतरी बाय चान्स मी वापरते मोठा कुकर, नाहीतर रोजच्या याच्यामध्ये वापरामध्ये हा छोटा कुकरच येतो. म्हणजे भलाही थोडंसं त्याचं ते हँडल वगैरे तुटलेलं आहे, ते रिपेअर करून घेईन मी, पण रोजच्या वापरामध्ये हा छोटा कुकरच मला बरा पडतो. तर आता इथे साईडला डाळ भातासाठी कुकर लावला आणि लगेच मी इथे भाकरीसाठी थोडंसं पाणी जे आहे ते कोमट करून घेते, कारण की थोडंसं कोमट पाणी त्याच्यामध्ये जर पीठ आपण मळून घेतलं ना तर ते पीठ एकदम व्यवस्थित होतं, म्हणजे भाकरी फाटत वगैरे नाहीत जास्ती. आणि थोडंसं उगं कोमट पाणी करून घे, जास्ती गरम घेतलं नाही पाणी. आणि आज सगळ्यांची फेवरेट भाजी बनवायची होती, त्यामुळं मी ते थोड्याशा भाकरी जास्ती टाकते. म्हणजे आज मुलंसुद्धा खूप आवडीने ज्वारीची भाकर खातील. तसं तर रोज मुलांना डाळ भात किंवा चपाती हेच खातात मुलं, ज्वारीची भाकर जास्ती खात नाहीत. पण ही जेव्हा हरभऱ्याची भाजी असते ना तेव्हा मुलं पण आवडीने ज्वारीची भाकर खातात. त्यामुळं मी थोडंसं डाळ भात कमी लावलं आहे आज, म्हणजे रोजच्यापेक्षा थोडंसं कमी डाळ भात कुकरला लावलं. आणि त्यानंतर आज प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाच्यासाठी मी भाकरी करणार आहे. आणि आमच्या म्हणजे गावाला माझ्या सासूला, माझ्या नंदेला सगळ्यांना माहिती आहे की आम्हाला सगळ्यांना ही भाजी आवडते, चौघांना पण ही भाजी आवडते. त्यामुळं सगळेजण ना ही भाजी साठवण्याच्या मार्गातच असतात. आणि ही भाजी ना म्हणजे वाळवून ठेवलेली असते उन्हामध्ये, त्यामुळे ही भाजी जास्ती दिवस टिकते, चांगली व्यवस्थित राहते. आणि चवीला ना एकदम थोडंसं आंबूस आंबूस असल्यासारखी असते. आणि त्यामध्ये तिखट, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून फक्त ती भाजी बनवायची, म्हणजे जास्ती काही अवघड पण नाही ती भाजी बनवायचं. आणि साधी सोपी रेसिपी आहे आणि मी तुमच्यासोबत ती रेसिपी आज शेअर करणार आहे, तर नक्की बघा. आणि बाजारात ही भाजी भेटते, तर एकदा ट्राय करून नक्की बघा तुम्हीसुद्धा, तुमची पण मुलं ज्वारीची भाकर खायला शिकतील. तर आता इथे भाकरी वगैरे टाकून झाल्याच्या नंतर मी इथे बेडरूममध्ये आली आहे. आणि आता हे जे सुकलेले कपडे आहेत दिवसभरात, तर ते कपडे सगळे मी घड्या करून घेते. आणि आत्ताच बेडरूमची पण अवस्था व्यवस्थित केली, म्हणजे बेडशीट वगैरे सगळं सेट करून घेतलं आणि व्यवस्थित केलं, झाडू वगैरे मारला. त्यानंतर आता इथे कपड्याच्या घड्या घालून घेते.
आणि साहेबांचे कपडे मात्र रोजच्या रोज आम्ही इथे स्टँडला अडकावून ठेवलेले असतात आणि बाकीचे आमचे जे कपडे आहेत ते फोल्ड करून आम्ही एकत्रच ठेवतो. म्हणजे अनुष्काचे, माझे, वैभवचे, आमच्या तिघांचे कपडे एकत्र असतात, पण साहेबांचे कपडे मात्र या स्टँडवरतीच असतात. कारण की त्यांना पहाटे लवकर निघायचं असतं आणि लवकर निघायच्या घाईमध्ये त्यांचे कपडे जर आपल्यामध्ये मिक्स झाले आपल्या कपड्यांमध्ये तर ते लवकर भेटत नाहीत, त्यामुळे त्यांचे कपडे थोडेसे वेगळे ठेवते. आणि स्टँडवर रात्रभर म्हणजे फॅनच्या हवेखाली असतात, त्यामुळं थोडंफार कुठं थंड जरी असतील कपडे तरीसुद्धा ते सुकून व्यवस्थित होतात आणि त्यांना वेळेवरती भेटतात पण. तर आता इथे झालेले आहेत 7:15 आणि साहेब आलेत घरी. तर इथे बघा साहेबांनी पिशवीमध्ये ती भाजी आणली हरभऱ्याची. आणि साहेब येईपर्यंत माझं सगळं काम पण झालं होतं. झाडू मारून झाला होता, कपड्यांच्या घड्या घालून झाल्या होत्या आणि स्वयंपाक पण झाला होता. फक्त डाळीला फोडणी द्यायची राहिली होती, पण कुकर गरम होता त्यामुळं थोडंसं थांबले होते मी. आणि जानेवारी फेब्रुवारी महिना हे म्हणजे ह्या हरभऱ्याच्या भाजीचं सीझन आहे, त्यामुळे सगळेजण म्हणजे भाजी गोळा करण्याच्या नादातच असतात. तर आता इथे थोडीशी भाजी काढून घेते आणि बाकीची जी भाजी आहे ती एका प्लास्टिकच्या म्हणजे पिशवीमध्ये भरून एखाद्या डब्यामध्ये वगैरे ठेव असं सांगितलं आहे सासूबाईंनी. नाहीतर असंच जर ठेवली ना म्हणजे कपड्याच्या पिशवीमध्ये जर ठेवली तर ती भाजी पिवळी पडेल, त्यामुळं थोडंसं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेव असं सांगितलं आहे. आणि थोडंसं कधी कधी असं उन्हाला वाळत वगैरे घाल असं सांगितलं आहे, त्यामुळं ती भाजी थोडंसं जास्त दिवस टिकेल. तर आता मी जेवढी लागते तेवढी भाजी घेतली आणि बाकीची ठेवते आणि उद्या सकाळी ती भाजी जी आहे ती थोडीशी वाळवते आणि मग डब्यामध्ये भरून वगैरे ठेवेल. तर आता इथे ही भाजी साफ करायला घेतली मी. तर याच्यामध्ये काही जर जास्ती जाड काड्या वगैरे असतील ना तर त्या काढून घ्यायच्या, बाकी मऊ काड्या ज्या आहेत ते ठेवल्या तरी चालतात. तर भाजी वगैरे साफ करून झाली, त्यानंतर मी ते लगेच बसूनच लगेच डाळीच्या फोडणीची तयारी पण करते, कारण की जेवढं काम बसून करायचं आहे तेवढं फटाफट मी एकदा बसलं की तेवढी कामं करून घेते जे बसून करायचे आहेत ती. आणि त्यानंतर आता इथे मी आली किचनमध्ये. तर आता इथे मला चहा प्यायची तलब झाली होती, पण संध्याकाळचा टाईम आहे त्यामुळं मी इथे चहा वगैरे बनवणार नाही, कारण की मी नवीन वर्षाचा प्रण घेतला होता की मी फक्त एकच टाईम मी फक्त चहा पिईन. तर सकाळच्या टायमाला मी चहा पिला होता, तर आता संध्याकाळच्या टायमाला पण मला चहा प्यायचा होता. तर इथे मी थोडंसं पाणी गरम केलं आणि त्यामध्ये थोडासा ओवा टाकून घेतला. तर ते पाणी आता गरम करून ते पाणी पिते, म्हणजे चहाची जी तलप आहे ती कमी होईल. तर आता इथे मी डाळीला फोडणी देते आणि आज हिरव्या मिरच्याचीच डाळ बनवणार आहे, कारण की हरभऱ्याची भाजी पण सोबत होती. त्यामुळे साहेबांनी सांगितलं होतं की लाल तिखट टाकून भाजी नको काय डाळ नको बनवू, तर हिरव्या मिरच्या टाकून डाळ बनव. तर इथे मी डाळीला फोडणी देऊन वगैरे झाली. त्यानंतर आता इथे मी भाजी बनवायला कढई ठेवली गॅसवरती आणि त्यामध्ये थोडंसं ऑइल टाकून घेतलं, म्हणजे जवळजवळ 1-1.5 चमचा टाकलं मी ऑइल. आणि त्यानंतर आता ही हरभऱ्याची भाजी जी आहे ती साफ करून घेतली होती, त्यामध्ये थोडंसं कूट टाकलं, म्हणजे साधारणतः 2 ते 3 चमचे मी इथे कूट टाकून घेतलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर लगेच थोडंसं लाल तिखट घालायचं. आणि आम्हाला आमच्या घरामध्ये थोडंसं जास्ती लाल तिखट टाकावं लागतं, कारण सगळ्यांना तिखटच आवडतं. त्यामुळे इथे मी 1.5 चमचा तिखट टाकलं आहे. आणि आता गरम तेलामध्ये ही भाजी जी आहे ती अशा प्रकारे टाकायची आणि त्यानंतर ही भाजी जी आहे ती तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे असं, आणि करपू द्यायचं नाही त्या भाजीला. त्यानंतर इथे मी थोडीशी डाळ, मुगाची डाळ जी आहे ती भिजायला ठेवली होती, तर फक्त अर्धा तासासाठी ही डाळ भिजली आणि त्यानंतर मग ही डाळ पण मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतली. म्हणजे जसं शेपूच्या भाजीमध्ये जसं मुगीची डाळ भिजवून आपण मिक्स करतो तशा टाईपनी. तर आता इथे शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि मुगाची डाळ आणि हरभऱ्याची भाजी, तर हे सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, कारण की मेथीच्या भाजीमध्ये वगैरे कसं ते ओलसर भाजी असते, त्यामुळं त्याला पाणी वगैरे सुटतं. पण ही भाजी जी आहे ती उन्हामध्ये सुकवलेली भाजी आहे, त्यामुळे याला काही पाणी वगैरे सुटणार नाही. त्यामुळं थोडंसं पाणी टाकून घेतलं मी, ते अर्धी वाटी पाणी टाकलं. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून थोडंसं झाकून ठेवते आणि फक्त 5 मिनटामध्ये ही भाजी व्यवस्थित शिजून निघते. याला काही जास्ती शिजवत वगैरे बसायची गरज नाही. आणि काही काही जण ना म्हणजे ह्या भाजीचा ते गरगटा पण बनवत असतात. म्हणजे ही सुकी भाजी असते ना, तर ह्याला मिक्सरमध्ये वाटून याची पावडर बनवतात आणि त्याचा गरगटा वगैरे बनवतात. म्हणजे मी बघितलं आहे भरपूर जणांचं तसं. पण ही भाजी अशा टाईपने जर बनवली ना तर खायला एकदम टेस्टी लागते.
आणि आता त्यानंतर इथे मी लगेच भांडे घासायला सुरुवात केली, कारण की जेवण वगैरे झालं ना तर मग त्यानंतर मग मला भांडे वगैरे घासायला खूप कंटाळा येतो. त्यामुळे जास्ती भांडे पडू नये जेवणाच्या नंतर, त्यासाठी मी अगोदरच हे सगळे भांडे जे आहेत ते घासून घेते. आणि जेव्हा साहेब आले होते कामावून तेव्हा थोडासा चहा वगैरे बनवला होता, तर मुलांनी पण चहा बिस्किट वगैरे खाल्लं आणि साहेबांनी पण थोडासा चहा पिला. कधीतरी पितात साहेब, साहेबांना पण जास्ती चहा आवडत नाही, पण कधीतरी मनाला वाटलं तर ते कर चहा म्हणून सांगतात. तर त्यांच्यासाठी चहा बनवला होता, तर सोबतच मुलांनी पण बिस्किट वगैरे खाल्लं चहासोबत.
तर त्याची पण भांडे वगैरे होते आणि सगळे भांडे वगैरे सगळे घासून घेते, कारण की नंतर जेवलं की मग पुन्हा कंटाळा येतो भांडे वगैरे घासायचा. आणि कमी भांडे असले ना तर थोडंसं बरं वाटतं, जास्ती भांडे असला तर मग त्या भांड्याचा ढीग बघून मग अजूनच जास्ती कंटाळा येतो. आणि आता इथे भांडे वगैरे सगळे घासून झाले की लगेच मी जेवायला घेणार आहे, कारण की आमचं जेवण थोडंसं लवकरच असतं रोजच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे 9-9:30 वाजेपर्यंत आमचं जेवण पण होतं आणि 10-10:30पर्यंत जवळजवळ आम्ही झोपतो, कारण की पहाटे 3:30ला उठायचं असतं. त्यामुळं जास्ती वेळ आम्ही म्हणजे TV वगैरे बघत नाही किंवा जागा राहत नाही किंवा इकडे तिकडे फिरत नाही. तर वेळेवरती झोपायचं आणि वेळेवरती उठायचं असं आमचं रुटीन असतं. तर आता इथे मी ताटं वाढून घेते आणि जेवण वगैरे झालं की लगेच थोडंसं बसणार आणि त्यानंतर लगेच झोपून जाणार. तर आता इथे हरभऱ्याची भाजी, डाळ भात आणि भाकरी हाच डिनर होता आमचा. तर या तुम्ही पण डिनर करायला. आणि अनुष्काला मात्र 5 ते 10 मिनटं लेट होणार होता, कारण की तिचा काहीतरी मैत्रिणींचा फोन चालू होता आणि त्यांचं इम्पॉर्टंट बोलणं चालू होतं, म्हणजे परीक्षा चालू आहे ना, त्याचं इम्पॉर्टंट बोलणं चालू होतं. त्यामुळं ती म्हणत होती की तुम्ही सुरुवात करा, मी येते 5 मिनटामध्ये. तर आता इथे आम्ही जेवायला घेतलं आहे आणि आणि टेस्टी हरभऱ्याची भाजी, ज्वारीची भाकरी आणि डाळ भात असा आमचा डिनर होता. तर या तर मग तुम्ही पण डिनर करायला. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.